हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही पण ठीक असाल
हॅलो फ्रेंड्स, कसा हारवर?
आणि आम्ही पण ठीक आहे.
आम्ही पण ठीक आहे.
तर फ्रेंड्स, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती.
युट्यूब चाली
खूप दिवस खूप दिवसांनी मी ब्लॉग बनवते. बरेच दिवस झाला मी ब्लॉग नाही अपलोड केलेला, वेळच नाही भेटत.
बघ बघ नाही केलं, वेळ नाही भेटत,
हो, आणि याच्यामुळेच वेळ नाही भेटत.
ह्याच्यावरच भेटत नाही.
तर फ्रेंड्स, आज मी तुम्हाला शांत बस ना विहान.
अगं मी बोल
तर फ्रेंड्स, आज मी फ्लिपकार्टवरून काहीतरी मागवलेलं आहे आणि मी ते तुम्हाला दाखवणार आहे. तर फ्रेंड्स, मी हे ट्रायपॉड मागवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. खूप छान प्रोडक्ट आहे फ्रेंड्स. माझं अगोदर रिंग लाईट होतं, तर ते मी खूप यूज केलं आणि विहाननी एक दिवशी त्याला पाडून टाकलं. त्याची लाईट वगैरे बंद झाली, ती रिंग लाईट मोडली, खराब करून टाकलं त्याने. पण रिंग लाईटपेक्षा बेस्ट प्रोडक्ट आहे फ्रेंड्स हे. ह्याचा यूज खूपच मस्त आहे. दाखवू दे ना, थांब ना.
आता हे
फ्रेंड्स, हे मला ऑफरमध्ये होतं, त्याच्यामुळे मला हे ओनली सेवन हंड्रेडला भेटलेलं आहे.
हाय खाली एने बघितलं आहे.
तशी याची किंमत खूप आहे, तीन हजार चार हजाराच्या पुढेच आहे, पण मला हे ऑफरमध्ये भेटलं म्हणून मी हे मागवलं.
अरे खूप म्हणजे खूप तुला नाही तुला नाही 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 ते बसते ते बसते
आणि सध्या मी व्हिडिओ शूट करूनच बसलेली आहे. तुम्ही बघू शकता <laughs> माझा मेकअप चेहऱ्याचा, मी याच्यावरतीच व्हिडिओ शूट केलेले आहेत.
ह्याला बसते, ह्याला बस बसत नाही राव, बसत नाही.
तर फ्रेंड्स, तुम्हाला कोणाला हे ऑर्डर करायचं असेल तर नक्की ऑर्डर करा. फ्लिपकार्टवरती आहे. ट्रायपॉड असं टाका. मी लिंक नाही देऊ शकत तुम्हाला, तुम्ही सर्च केलं तर तुम्हाला हे फ्लिपकार्टला भेटून जाईल. आणि बेस्ट प्रोडक्ट आहे खरंच, रिंग लाईटपेक्षा खूप खूप म्हणजे खरंच पैसे वसूल होतात. <laughs> तर तुम्हाला आवडलं का हे नक्की कमेंट करून सांगा. आता मला कधी कधी घरात व्हिडिओ बनवावे लागतात, मला डेली बाहेर शूटला जाता जम जायला जमत नाही, त्याच्यामुळे कधी कधी घरात पण व्हिडिओ शूट करावे लागतात. म्हणून मी अगोदर रिंग लाईट मागवलं होतं, पण ते खराब झालं. आता मी हा ट्रायपॉड मागवलेला आहे. काय चाललंय विहान? काय चाललंय तुझं? टी व्ही लावून दिलाय तो बघत नाही. हां, काय करतोय सांग? कागद फाडतोय. आणि आता हे यूज करून झालं की ठेवून टाकते वरती. हा नाही शहाणा, हा लगेच त्याला काय आहे सांग, हे काय आहे? ट्रायपॉड आहे म्हणा, तुम्ही पण घ्या, खूप छान आहे,
ट्रायपॉड आहे, खूप छान आहे.
खूप छान आहे, तुम्ही पण घ्या.
या. तुम्ही पण घ्या. मी बंद करतो, मग मी ठेवणार.
काय करतो
हां हां अरे,
ठेवणार. तर फ्रेंड्स, आपण लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. मला नक्की कमेंट करून सांगा की हा ट्रायपॉड तुम्हाला कसा वाटला. आणि हो, जो कोणी माझ्या चॅनलवरती नवीन असेल त्यांनी नक्कीच माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय. बाय कर.
तोपर्यंत बाय बाय.